असल्या उन्हाची नाही गाडी यायचं. बस नीट बस, पडची बिडची.
नाही बाबा, बसती नीट. आवाज चाललाय. होय होय होय, दमानं जातो. काळजी घ्या तुम्ही.
इकडची सोडू का तुला, कुठं सोडू?
इकडं महोदात सोड की, महोदात जाते मी तर.
मावदात.
हा, तर हो का, मला भाव घालवाय चाललाय महोदापर्यंत, तिथनं मी जाणार आहे.
मावदात सोडतो तुला.
हा.
तिथनं जा आता इष्टी बिष्टी कशा वडाप असेल की.
वडाप असते ती, इष्टी असते ते, तिथनं जाते की.
बर बर बर. लय माहिती ऊन पडले त्याच्या आईला.
कोण हाय, काय करतो मग आता?
आणि पुन्हा आता असं येऊ नको न सांगता. फोन करून यायचं.
फोन करून येते की, बिन सांगता नाही येत.
हं.
तुझ्या पण जीवाला चुटका नका आणि माझ्या पण नका.
मग काय बिना का माझं आता जेवलो तर लावून डाव म्हणलं तर तुझं मधनं झालं हे राहा म्हणलं बिन राहायला.
राम नाही बाबा जमत, माग हे असलं हाय, काय करतो राम.
मग काय.
झालं बघा आता जेवण हे, आता सोडतोय भाव.
अगं कशा सोडतोय आता जेवण? थांब जरा, आता संध्याकाळी नाही जा, उद्या सकाळ बिकाळ.
नका सकाळ बाबा, काय तर काम लागल तिथं.
अगं आता मटण खाल्लं दाबून ताई, अगं म्या खाऊ दे आता, झोपू दे जरा आता मला, लवून दे जरा.
लवंडाय नका, काय नका, सोड मला तिथं.
राहावा की आजची रात.
राहा रातची रात का त्याच्या रोज पेताड्या बशी तर हाय, राहा रातची रात आता निवांत.
एक दिवस तर जीवाला सुख खावा.
सुखात बसली तर तिथं लय मोठं काय तर काम लागल मला.
काय काम करतोय ते, काय करायचंय?
काय तर काम लावल बाबा, जाऊ दे. आधीच तर काय म्हणते ते नाही, तसा खेळ चालू केलाय, अजून जास्तच करत्याला पण कमी करणार नाही तर.
अगं ऊन पडलंय मरणाचं, रातची रात राहा.
अहो, उन्हाचा तर हे जोक आहे का?
उद्या सकाळ सोडतो तुला सकाळ सकाळ.
इथनं एक सोड केलं.
मी तू वाटलं गाडी तुला सोडाय.
नको बाबा, अजून तुला काय तर आडवं बोलल तू.
भिवू नको तू. कोण?
नको मला.
मला आडवं बोलल्यावर मी उचलून जात येईल मग तर.
स्टँडवर सोड.
बाद जाईल नाटक मग.
स्टँडवर मला सोड.
येडे
आता तुम्हाला स्टँड वर सोडायचं पुन्हा
एका दिवशी
मला काय आडवं बोलतोय?
तुमच्या त्या पाठीपासून आहे का वाहन?
तिथनं जाती चालत, काय करू मग?
माझ्या नादाला लागत नाही.
येताना बी चालत आला.
मी आल्यावर बोलत पिणार तुला माहित आहे या.
बोलत नाही माहित आहे मला.
टाकली तरी येत नाही घरात, तकडे तकडे जाते या.
काय करतो, काय म्हणते ते ना, तसं काम होऊन बसलंय माझं बाबा, सांगून उपयोग नाही. काय बोलाय गेले की बोलव तुझ्या आई बापाला, बोलव तुझ्या भावाला करते तर. आज काय म्हणून सकाळी तर नुसतं काय म्हणते ते नाही तसं धिंगाण केला.
गरिबी आई बाप्पाची तुझ्या असल्यामुळं त्यांना नाटकं लावली.
हा हा, लय नाटक.
आई बाप्पाची गरिबी असल्यामुळं कसं झालंय आणि तशीच करते आई बाप्पाची गरिबी असली.
आरसाटा हेरलाय त्याने. तुम्ही काय आई बापाकडे जात नाही आणि त्यांना काय सोडत नाही, त्यांना चांगलं कळालं या.
हम्म.
त्यामुळे तर असं करते ते.
राहा रातची रात, अजून काय तर आणतो खायला पियाला. उद्या जा सकाळ निवांत.
तुझं खाय नक बाबा, तुझा एवढा मला साथ आहे, एवढं बोलतोय करतोय, एवढं चांगलं सांगतोय, असं कोण सुद्धा नाही सांगणार बोलणार.
अगं खरंच राहा.
आल्यापासनं सारखं विचारतोय कशानं ग असं झालं, काय झालं.
रातच्या रात राहा, तुला सांगतो मी. हो
आज मी राहिले की तिथं काय ना काय इकून टाकल बाबा बघ.
माणूस कशाच ऐकतंय त्याला एकरीवर, मग पुन्हा त्याला सांगू आपण मग हे काय काय कुठं काय
लेकरं आहे ती दोन पोरं येड्यावणी करतेली.
पोरांना फोन करून सांगू आपण.
नाही ती रडत बसतेली लेकरं र.
आता असल्या उन्हाची तुला सोडा येऊ का ग?
मग काय करतो? सोड मला, मी जाते तिथनं स्टँड पासनं जाते चालत. इष्ट्या कवा तर असते त्या इष्टीला इथनं बसली म्हणजे डायरेक्ट स्टँडवर.
अगं उन्हात उष्माघात व्हायला लागले तर लोकांनी दुनात फिरू नको.
हो दे, काय व्हायच ते होऊ दे, काय करू? रोज टकुरीला ताप आहे नवा नवा, रोज काय ना काय खुसपाट काढत्यात आणि भांडाय चालू करत्यात, काय ना काय खुसपाट काढत्यात आणि भांडाय चालू करत्यात. आ
जा ते लय टवका मनावर घेऊ नको.
मनावर नाही घेत, घेत कसं नाही म्हणू नको.
मला आता डुलका लागा लागलाय खरं, जेवलं टचून.
जेवलाय आता, जेवण काय त्यानं पण केलं, मी पण केलं, वहिनीनं पण केलं.
लेकरं घेऊन यायची असते ती वा, आता सुट्टीच लागली का तर उन्हाळ्याची.
पोरं तर आणायची, दोन रोज पोरं ठेवायची तर आपली.
हा? निमा जीव इथं निमा जीव तिथं, लेकरा संग असली का काय नाही बघा टेन्शन मग.
पोरं पण लेकरं का आणली नाही ती?
तुला सांगू का?
तिथं जर आलं पिऊन शिना काय झालं केलं, उन्हात पडलं केलं, लेकरं ध्यान ठेवतेली.
म्हणजे तुमचा जीव अजून हायच
म्हणजे तुझं जीव नवऱ्यावर बी नाही म्हणायचं.
आता काय करू सांग, काय करू तरी काय, मला आडनहीर
काय अगं
असलंच असतंय पेत्राच्या बायकांचं.
झालंय. आ
आयला खरंच आहे दारुडे.
लातान बुक्या रासर घातलं तर दिवसाच्या नवऱ्याकडे जीव वडतोया, कुठं हाय न कुठं नाही न कुठल्या गटरात लुळतोया.
हा नवऱ्याचीच माया करते खरंच आहे.
लय वाईट झालंय माझं, काय म्हणतात नसं नव्हतं असं करत, कशानं असं करायला लागलं तर हीच काय कळना.
आकाबाईचा फेरा लय झाला का?
आ लय वाईट र, कुणाचं पण काय पण ऐकत्यात आणि तसंच करत्यात. आ
अनु तुझं का चाललंय अनु ग?
अनु काय म्हणते, गाणं चालू आहे गाणंच.
गाणं चाललंय ते.
अनुचं गाणं चाललंय म्हणायचं.
त्याला का कळतंय काय वेगळं वेगळं बनाडत दिसतंय.
पण आज जरा बरं वाटलं बघ, तुला बघितलं, बोलली, तुझ्या संग बसली, जरा बरं वाटलं.
अगं काय माझं पण अर्धा दिवस गेलं त्या लग्नात, माझं पण अंग दुखतंय ते नाचलो मायदाळ.
आवा फोन करायचा असतो जरा, मनाचं वज हलकं होतंय.
तुला न्यायला आलो असतो मी अगं. आप गपचिपच आली तू आता, काय अवघड आहे.
होय आला असता. माणसाला टेन्शन असल्यावर नाही, टोकऱ्यात काय तर असल्यावर
तशी गपचिप येत जाऊ नको, मला फोन करतो मी येतो न्यायला. इकडं असं एकटी फिरत जाऊ नको.
आपल्याला कशाचं भ्याय आहे आपल्या या एरियात, आपल्याला कशाचं भ्याय आहे?
नाही पर
इष्टीनं उतरली डायरेक्ट आली, कशाचं भ्याय आहे तवा?
एकटं येत जाऊ नको, फोन करायचा का ते न्यायला येत नाही तुला. मी नसतो भावाला लावला असता, कोण ना कोण आला असतं की.
होय ते आहेच की, पण माझ्याकडं चुकलं, मी नाही केला फोन, आली तशीच.
आता राहा म्हणतोय तुला, रातची रात्र तू बेर राहना.
नको राहायला बाबा, तिथं पण जित्राबा आहे ती, उघड्यावर सगळं पडतंय. मी घरात नसली की काय म्हणते ते नाही तसं काम होऊन बसतंय. तोटा काय त्यांचा पण नाही, माझाच आहे सगळा चौकुंड बघाय गेला तर.
बस चल, वारं सुटलंय तोपर्यंत तुला येतो सोडून.
चला मित्रांनो आता आण आण.
आणू का गाडी मी? चल उरक तुझं.
चला मग आता जाऊ.
असल्या उन्हाची नाही गाडी यायचं. बस नीट बस, पडची बिडची.
नाही बाबा बसती नीट, आवाज चाललाय. होय होय होय, दमानं जातो, काळजी घ्या तुम्ही.
दिगंची सोडू का तुला? कुठं सोडू?
इकडं महोदात सोड घे, महोदात जाते मी तर.
मावदाच
हा तर हो का, मला भाव घालवाय चाललाय महोदापर्यंत, तिथनं मी जाणार आहे.
मावदा सोडतो तुला, तिथनं जा आता एसटी बिष्टी कशा वडाप असेल की.
हा वडाप असते ती इष्टी असते तर तिथनं जाते गे.
बर बर बर.
लय माहिती ऊन पडले त्याच्या आईची.
कोण हाय काय करतो मग आता?
आणि पुन्हा आता असं येऊ नको न सांगता, फोन करून यायचं.
नाही फोन करून येते की, बिन सांगता नाही येत.
हं.
तुझ्या पण जीवाला चटका नका आणि माझ्या पण नका.
आणि मग काय बिना का माझं आता जेवलो तर लावून डाव म्हणलं तर तुझं मधनं झालं हे राहा म्हणलं बिन राहायना.
राम नाही बाबा जमत, माग हे असलं हाय काय करतो राम.
मग काय.
आता घरी साहेब घरी हायत का नाही तर कुणाष्ट अजून. आता इथं बसती जरा, पोरं पण नाही ती घरी. बसली येऊन आता. ह्यात काय नाही, पोराशीनला पण काय खायला आणलं नाही. पाण्याची बाटली आहे तेवढी बघा, ह्या बाई पाणी पाणी नेलतं आणि तिथनं पण येताना पाणी ओतून दिलतं पूनमताईनं. वाटाने ताण लागली तर असू द्या म्हणली. निलेश भाऊनं मला सोडलं महुदात, महुदातनं इष्टीनं स्टँडवर उतरली आणि तिथनं आली. ऊन तर मुलकाचं पडलं होतं पण आली तसंच चालत येऊन शिना आता बसली या. जरा म्हणलं लगेच पाणी प्यायनं ग जरा बसावं म्हणून शिना बसली बघा, पायरीवर बसली या. घरात काय अजून गेली नाही. चपल्या तर आहे त्या दारात ह्यांच्या. लेकरं नाही ती, लेकरं कुठे गेले ती का खाली रानात गेली ती या कोणास ठाऊक. घरी नसलं की असं असतंय, कोण कुठं आहे कोण कुठं नाही काय माहीत नाही. पण लगेच आपण घरात गेलं की काय ना काय वाढल म्हणून शिना बसली इथंच. जरा उशीर बसते इथंच आणि मग जाते घरात.